पावसाच्या पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या शिरपूर तालुक्यातील कुवे येथील युवकाचा मृतदेह घटनास्थळी पाण्यात आढळून आला आहे. मनोज यशवंत मराठे, राहणार कुवे, तालुका शिरपूर असे मृतदेह मिळून आलेल्या युवकाचे नाव आहे. तो बुधवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे फरशी पुलावरून वाहणाऱ्या पाण्याचा अंदाज न आल्याने दुचाकीसह वाहून गेल्याने पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. पाण्यात वाहून गेलेल्या बेपत्ता झालेल्या युवकाचा काल 26 सप्टेंबर 2024 रोजी दिवसभर पट्टीच्या पोहणाऱ्यांकडून नाल्यातील तलावात शोध घेतला जात होता. दरम्यान काल सकाळी सदर युवकाचा शोध घेत असताना सकाळी 11:30 वाजच्या सुमारास पुरात वाहून गेलेल्या मयत मनोज मराठे याची दुचाकी पाण्यात मिळून आली होती. शिरपूर तालुक्यात 25 सप्टेंबर 2024 रोजी रात्री मुसळधार पाऊस झाला. यामुळे नदी नाल्यांना मोठा पूर आला होता. दरम्यान मनोज मराठे हा युवक शिरपूरहून रात्री 8 वाजच्या सुमारास दूध पोच करून कुवे येथे घरी परत जात होता. गावाजवळ असलेल्या नाल्याला मुसळधार पावसामुळे मोठा पूर आला होता. त्याला नाल्यात असलेल्या फरशीवरून वाहणाऱ्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे उतरण्याचा प्रयत्न केला व तीव्र पाण्याच्या प्रवाहात दुचाकीसह वाहून गेल्याने पाण्यात बुडाला होता. पोलीस आणि नागरिकांकडून सदर युवकाचा शोध घेतला जात असताना 27 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी मनोज मराठे याच्या पट्टीच्या पोहणाऱ्यांना पाण्यात मृतदेह मिळून आला. सदर मृतदेह बाहेर काढून खाजगी वाहनाने उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्याची कारवाई सुरू होती.